गुगली. लेखक Dilip Prabhavalkar. या पुस्तकातले लेख 1983-84 साली लिहिलेले आहेत. त्यातले विषय त्या त्या वेळच्या घटनांवर, वादांवर, वक्तव्यांवर आणि विसंगतींवर असल्यामुळे या सगळ्याला त्या काळाचा संदर्भ आहे. त्यावेळचे प्रसिद्धीच्या झोतातले क्रीडापटू हेरून, क्रीडापटू म्हणजे बहुतेक वेळा क्रिकेटर्सच, त्यांच्या मैदानावरच्या आणि मैदानाबाहेरच्या पराक्रमांकडे तिरकस नजरेने पाहून लेखनातून टाकलेल्या या गुगल्या आहेत. बहुतेक नावं आजही ओळखीची वाटतील, परंतु काही अनोळखी किंवा विस्मरणात गेलेली असली तरी त्यावेळच्या घडामोडींवरची गुगलीतली ही मल्लीनाथी आजही गमतीची वाटेल. गुगली. बहुरंगी कार्यक्रम. क्रिकेट रजनीचा बहुरंगी कार्यक्रम. विद्युत प्रकाशातले क्रिकेट आपल्याकडे लोकप्रिय होणार याबद्दल मुळीच शंका नाही. अधिकाधिक उद्योगपतींचे लक्ष आता अशा सामन्यांकडे जात आहे हे मला परवा समजले. Adgule and Madgule private limited म्हणजे सुप्रसिद्ध कोंबी हेअर ब्रशचे उत्पादक, या कंपनीचे एक पार्टनर भैयासाहेब मडगुले यांच्याकडे जाण्याचा योग आला. इतर अनेक मोठ्या व्यक्तींप्रमाणेच भैयासाहेबांचे क्रिकेट प्रेम हा लोकांच्या कौतुकाचा विषय आहे. त्यांच्या ऑफिसच्या केबिनमध्ये मला त्यांच्याशी बोलायला मिळाले. <laughs> मडगुले साहेब, मी असं ऐकतोय की तुमच्या कंपनीतर्फे विद्युत प्रकाशात आंतरराष्ट्रीय क्रिकेट सामना खेळला जाणार आहे कोंबी हेअर ब्रश ट्रॉफीसाठी. खरं आहे का? त्याला आम्ही वन नाईट इंटरनॅशनल म्हणतो. हा बघा स्टेडियमचा प्लॅन. त्यांनी उत्साहाने मला प्लॅन दाखवला. या अत्यंत आधुनिक तंत्राने बांधलेल्या स्टेडियममध्ये एका वेळी 1.5 लाख लोक बसतील आणि ह्या खुणा केलेल्या जागा दिव्यांसाठी. नाईट क्रिकेट आता सगळीकडे पॉप्युलर होत आहे हे त्या विल्स ट्रॉफी क्रिकेटवरून तुमच्या लक्षात आलं असेलच. हो, अर्थातच. रात्री 12-12 वाजेपर्यंत लोक सर्कसच्या लास्ट शोला बसावं तसे बसून होते. मला विल्सपेक्षाही अधिक आकर्षक क्रिकेट सामने भरवायचे आहेत. विल्स नाईट क्रिकेटपेक्षा अधिक आकर्षक? कसं शक्य आहे सर? त्यांच्या मॅचमध्ये पॅडसुद्धा फिकट निळ्या रंगाची होती. आमच्या स्पर्धेत ती काळी असतील आणि क्रिकेट बॉल सप्तरंगी असेल. सप्तरंगी? क्रिकेटचा बॉल नेहमी लालच असतो. कोण म्हणतं? परवा विल्स करंडक सामन्यात पांढरा होता आणि साईड स्क्रीन काळा. मला प्रथम वाटलं आमच्या रंगीत टीव्ही सेटमध्ये काही बिघाड झालाय.
आमची मिसेस 10 मिनिटं सगळी बटणं गोल गोल फिरवत होती. शेवटी संधूचे केस केशरी आणि कपिलचे पुढले दात जांभळे दिसायला लागल्यावर प्रयत्न थांबवला तिनं. पण चेंडू काही लाल होईना. खरंय. पुष्कळ रंगीत टीव्ही सेटवाले बॉल आणि पॅड्स ते नवे रंग पाहून गोंधळले होते आणि कलर ॲडजस्ट करण्यासाठी धडपडत होते. अहो, अंपायर्सचा गणवेशही गडद रंगाचा होता. आमच्या हेअर ब्रश ट्रॉफी मॅचेसमध्ये अंपायर्सना हिरवा कोट आणि लाल पॅन्ट असेल. क्रिकेटर्सचे कपडे पिवळे असतील आणि बूट सोनेरी. दोन्ही कर्णधारांच्या हॅटला तांबडं पीस असेल. हे सगळं जरा भडक नाही का वाटत? मी भीत भीत विचारलं. भडक? भैयासाहेब उसळून म्हणाले, हे भडकपणाचं आणि जाहिरातीचं युग आहे. शो महत्वाचा. क्रिकेट थोडं कमी पडलं किंवा अजिबात पडलं तरी चालेल. अगदी बरोबर. बरं मडगुले साहेब, लाखो लोक आपली कामं सोडून कॉमेंट्री ऐकणार, त्याचा काही वेगळा विचार केलाय आपण? हो, कॉमेंटेटर्स बायका असतील. तेच तेच पुरुषी आवाज ऐकून कंटाळलेल्या श्रोत्यांना हे नाजूक आवाज नक्की आवडतील. शिवाय गेंदबाजी, बल्ले का किनारा, मनोवैज्ञानिक दबाव अशांसारखे शब्द बायकांच्या तोंडी अधिक शोभून दिसतील. शंकाच नको. पण क्रिकेटचं सखोल ज्ञान असलेल्या बायका उपलब्ध आहेत? इतकी वर्ष ऐकलं ते सखोल ज्ञान पुष्कळ झालं. एक्सपर्ट कॉमेंटेटर्सनी तर सखोल ज्ञान देऊन देऊन हैराण केलं. आता जास्त भर करमणुकीवर आहे. हे झगझगीत दिवे, रंगीत कपडे काय सांगतात? काय सर? जास्त सिरियसली काही घ्यायचं नाही. तेव्हा
Sample complete. Ready to continue?